नाशिक मध्य मतदारसंघात भाजप महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांचा चांगलाच बोलबाला आहे. जनमानसात त्यांची प्रतिमा चांगली आहे. गेल्या दहा वर्षातील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी मतदारसंघाचा कायापालट केलाय. अनेक विकास कामं नाशिक मध्य मतदारसंघात झाली आहेत. त्यामुळे बोटावर मोजण्याइतपत नागरिक सोडले असता इतर नागरिक मात्र त्यांच्या कामकाजावर खुश दिसत आहेत. विरोधकांनी यंदा कितीही षडयंत्र रचली तरी मतदार मात्र त्यांचं षडयंत्र हाणून पाडणार हेच दिसतंय. आम्ही मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता ते काय म्हणाले ऐका.
असतं ते काय न- विरोधक असणारच, कारण अ, त्यांचे पण पाय गाळातच आहे.
खोटे आरोप आहेत हे सर्व प्रकारे आणि हे विरोधकांनी केलेले धादांत आरोप आहेत.
पाया वाढू राहिले, तो पुढं जाईल, मी पुढं जाईल, तो पुढं जाईल, हे याच्यामध्ये त्यांचं चालू आहे.
महायुतीचं सरकार येईलच, शंभर टक्के येणार.
नाशिक मध्य मतदारसंघात भाजप महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांचा चांगलाच बोलबाला आहे. जनमानसात त्यांची चांगली प्रतिमा आहे. गेल्या दहा वर्षातील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी मतदारसंघाचा कायापालट केलाय. अनेक विकास कामं नाशिक मध्य मतदारसंघात झाली आहेत. त्यामुळे बोटावर मोजण्याइतपत नागरिक सोडले तर इतर नागरिक मात्र त्यांच्या कामकाजावर खुश दिसतायत. विरोधकांनी यंदा कितीही षडयंत्र रचलं तरी मतदार मात्र त्यांचं षडयंत्र हाणून पाडणार हेच दिसतंय. आम्ही मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता ते काय म्हणालेत ऐका.
अ, यामध्ये आमचं भारतीय जनता पार्टीच्या ज्या देवयानीताई फरांदे हे प्रचंड बहुमताने निवडून येणारे, त्यांनी केलेले कामं प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक जातीसाठी केलेले आहे. त्यामुळे त्यांचा प्रत्येक समाजांचा नाही का त्यांना पाठिंबा आहे आणि त्यांनी केलेल्या कामामध्ये उल्लेखनीय म्हणजे नाही का महिलांसाठी त्यांनी भरपूर अ, अंतर्गत काम करून त्यांना काय प- प्रोत्साहन दिले, त्यांच्याकडनं नाही का वेगवेगळे अ, विविध कार्य करून त्यांना उ- अ, रोजगार कसा उपलब्ध होईल त्यांनी ते अ, तयार करून दिले. आणि महत्त्वाचं म्हणजे ते एक सामान्य जनतेचे एक कार्यकर्त्यासारखे वागतात. ते कोणी जरी आलं त्यांच्या घरी तरी ते व्यवस्थित सन्मानाने बोलता, त्यांना चहा पाणी करून प्रत्येकाच्या अडीअडचणी अ, समजावून घेऊन त्याच्यावर अ, ते निराकरण करायचा प्रयत्न करतात.
आमच्याकडे देवयानी ताई फरांदे या झंझावात त्यांचं आहे आणि त्या निर्विवाद बहुमताने, प्रचंड बहुमताने निव निवडून येतील.
देवयानी फरांदेंवर ड्रग्ज संदर्भात आरोप झाला तर
याबद्दल खोटे आरोप आहेत हे सर्व प्रकारे आणि हे विरोधकांनी केलेले धादांत आरोप आहेत. एकदम सज्जन, सोज्वळ आणि काम करणाऱ्या त्या धडाडीच्या महिला कार्यकर्त्या आहेत.
विकास तर काहीच नाही झालेला आहे आता सध्या. आता जे ते आपले आपले टाईम फक्त पाया वाढू राहिले, तो पुढं जाईल, मी पुढं जाईल, तो पुढं जाईल, हे याच्यामध्ये त्यांचं चालू आहे. खोके येऊ राहिले, वाटप होऊ राहिले, दुसरं काही नाही आहे. विकासाच्या नावाने सगळी बोमाबोम आहे, काहीच नाही आहे अजिबात. विकास म्हणजे काहीच नाही.
सर्वात महत्त्वाचं, मी इथे एक महिला म्हणून व्यक्त होत आहे. मी आत्तापर्यंत आत्तापर्यंतचा माझा जो जीवनाचा प्रवास आहे, मागच्या दहा वर्षामध्ये जी महिलांना ज्या संधी मिळालेल्या आहेत, ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेली आहे, आत्तापर्यंत फक्त म्हटलं जात होतं की जिच्या हाती पाल पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी, आणि प्रत्यक्ष महिलेला मात्र पायाखालची चप्पल म्हणूनच ठेवलं जात होतं. पण जसं भाजपा सरकार सत्तेमध्ये आलं, महायुती सरकार जेव्हा सत्तेमध्ये आलं, तर ज्या पद्धतीने महिलांचं सक्षमीकरण करत आहे, त्याच्यामध्ये मग कर्ज असतील, कमी इंटरेस्ट रेटवर असतील, बचत गटांचे उत्कर्ष होत असेल, त्याच्यानंतर आमच्यासारख्या महिलांना एक प्रोत्साहन, त्याहून महत्त्वाचं आत्ताची पंधराशे रुपयाची जी योजना आहे तर त्याच्यावर भरपूर इतर विरोधकांनी पुष्कळ टार्गेट केलं. पण वस्तुस्थिती अशी आहे भाऊ, ज्या महिला वाती बनवण्याचा व्यवसाय करतात, ज्या भाजीपाला विकून आणि त्यांचं पोट भरतायत, तर त्या महिलांचा जर विचार केला तर त्यांच्यासाठी पंधराशे रुपये हे भांडवल हे खूप मोठं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे हे उद्योगालाच पैसा दिला जातोय. शिवाय ज्यांच्याकडे घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण दोन रुपयासाठी हात पसरावे लागत होते, ते होत नाहीये. आणि जर ओव्हरऑल तुम्ही सगळीच डेव्हलपमेंट बघितली, राम मंदिराचा मुद्दा आपण ते धार्मिक म्हणतात म्हणून मी त्याच्यावर जास्त चर्चा करणार नाही, पण कोस्टल रोड असेल, समृद्धी हायवे असेल, प्रत्येक हायवे जी पूर्वीची डेव्हलपमेंट आणि आत्ताची डेव्हलपमेंट, शेतकरी विकासासाठी शेतकरी विकासासाठी काही केलं नाही म्हणतात. दोन हजार रुपयाच्या जी हे दिलं जातं आहे त्यांना अनुदान दिलं जातं आहे किंवा त्या शेतकऱ्यांना, तर त्याचाही त्या शेतकऱ्यांना खूप फायदा होतोय. वयोश्री योजना आहे, लखपती दिदी योजना आहे, या योजनेच्या मार्फत महिलांचं सक्षमीकरणाबरोबर शेतकऱ्यांसाठी मी एकच सांगेन की आत्तापर्यंत कुठल्याही पक्षाने तुम्हाला ठोस अशी भूमिका कुणीच घेतलेली नाही आहे जी या पक्षाने घेतलेली आहे.
म्हणायचं झालं तर महिलांचा विकास हा विषय जो आधी आपण नुसतं लहान असताना नुसतं ऐकायचो, पण हे आत्ता जे आहे ते खरोखर होत आहे. म्हणजे वेगवेगळ्या योजना म्हणा हे, त्यामुळे विकास हा नक्कीच होत आहे मुलांचा.
पण कुठेतरी थोडी महागाई वाढली असं वाटतं तुम्हाला?
हां, निश्चित महागाई वाढलेली आहे, पण त्यानुसार ते रोजगार वगैरे त्याचं पण चांगलं हे करतायत की त्या योजना वगैरे व्यवस्थित आहे की त्या कोणी लेडीज जर आपली इच्छा असेल तर ती काहीतरी आपल्या पोट पाण्यासाठी काहीही करू शकते आणि हे करू शकते, योजनाचा लाभ घेऊ शकते.
पण महिलांना सुरक्षित आहे हे सरकार?
हो शुअर, का नाही आहे. तर तेच मला असं वाटतं की हे यायला पाहिजे हे सर.